<laughs> पूर्ण माझे बच्चे. चला आज माझ्या कुटुंबासोबत मस्त असं भाऊबीज सेलिब्रेशन करूया. मस्त असं छान सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे भाऊबीजचं. तर आता सर्वात ना छोटे बच्चे कंपनी म्हणजे त्यांची आधी ओवाळणी होणार आहे. म्हणजे आमची लहान नात आहे ना, तर आता ती एकटी आहे आणि नातू माझे तीन आहेत. म्हणजे दोघं मुलींना एक एक आणि मुलाचा एक, आणि मोठ्या मुलीला एक मुलगा एक मुलगी. म्हणजे ही एकटी ना, ही आमचं ना एकदम घरातलं ना रौनक आहे, रौनक आहे आमची. तर ती बघा कशी खोड्या काढते, तिच्याशी पण ते कसे करतात बघितलं का? <laughs> तिच्या डोक्यावर गिफ्ट कसं ठेवलं माझ्या नातवाने बघितलं ना तुम्ही? इतके मस्त छान राहतात ना हे सगळे, खूप मस्त घर असं गोकुळ झालं. आणि आता बघा बहिणी भावाला ओवाळत आहेत. आता माझी दीदी ओवाळते आहे निकू दादाला, तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघतात निकूला. तर <laughs> असं खूप छान असं मस्त हसत खेळत एकदम अगदी घरात ना जसं कल्लोळ सुरू आहे माझ्या, असं वाटतंय की हे दिवस असे संपू नये असं वाटतं बरं का. अगदी मस्त. आता यांचं ओवाळणं झालं की लगेच लहानी दीदी ओवाळणार. लहानी दीदीचं तर मग एकदमच असतं सगळ्या गोष्टींचं, घरातलं वेगळं वेगळं वातावरण ती निर्माण करते अगदी. आणि आता इथे बघा तिच्या पप्पांना पण तिने ओवाळून घेतलं. ती म्हणे पप्पा तुम्ही पण ओवाळून घ्या. मुलींचं ना प्रेम असं जरा वेगळंच असतं की नाही, अगदी म्हणजे त्या खूपच जीव लावतात हो खैरनार सरांना, खूप खूप. मस्त सेलिब्रेशन चालू आहे की नाही. आता लगेच लहान ताई ओवाळते तिच्या पप्पांना. म्हणजे कसं आहे मुलींना अगदी कुठल्याही नात्यातल्या सगळ्या गोष्टीच्या उणीवा त्या भरून काढतात. पूर्वीचे लोक म्हणायचे बघा, पहिली बेटी धनाची पेटी, ते काही खोटं नव्हतं हो. आता इथे नैनिशाने ओवाळलेलं आहे सासऱ्यांना, म्हणजे कसं सगळ्या तिघं मुलींनी ओवाळलं, अगदी मस्त वाटतं ना. आणि थोडासा गुरुबाळ आमचा किरकिर करत होता आज, त्यामुळे ना तर नैनिशाला लगेच जावं लागलेलं आहे. तिचा व्हिडिओ जास्त नाही झालेला. आता ताई आली ओवाळायला. मग लहान्या मुलीला ना ताई म्हणतो आणि मोठ्या मुलीला दीदी, म्हणजे आम्ही पण तेच म्हणतो, नावाने हाक नाही मारत. ती सवयच पडली अगदी लहानपणापासून. आणि माझा निकू जसा बोलायला लागला ना ताई दीदी, तेव्हापासून आमच्या तोंडात ताई दीदीच आहे. जरी माझ्या मुली लहान लहानही होत्या तरी मी ताई आणि दीदीच म्हणायची त्यांना. तर ती एक सवय पडून गेलेली आणि मला तर वाटते ती चांगली सवय आहे माझी. <laughs> असं सांगायचं म्हणजे कसं आहे, घरातलं हे वातावरण बघून ना बघा आता हे सगळेजण काय करताय, ते म्हटले आता तू सगळ्यांना ओवाळ म्हणे एकाच वेळेस. सगळेच बसले बघा एका ठिकाणी. <laughs> पूर्ण माझे बच्चे कंपनी बसलेली आहे. मला खूप मस्त वाटतंय. मी त्यांना ओवाळलं ना तर त्यांनी असं ठरवलं की नाही आता सगळ्यांनी एकाच वेळेस मम्मीचा पाया पडायचा. तर सगळे कसे खाली आलेले आहेत बघा, कसे बोलतायत.
कसे पळत पळत आलेले आहेत माझे चिल्ले पिल्ले सगळे बघा पाया पडायला. सगळे कसे वाकले बघा आशीर्वादासाठी.
चलो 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 चलो.
चलो हो गया.
हा.
चेंज करून दे.
हो हो.
ओके, चला तुम्ही. नमस्कार. 1, 2, 3, 4.
आमची आर्या दीदी पण म्हणत होती मला पण द्या, पण तिचे पैसे ना खैरनार सरांनी दीदीजवळ दिले होते. मस्त सेलिब्रेशन छान झालंय. तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की करा बरं का. आणि मग नसतं हाऊस असते की नाही बघा, मोबाईल झाल्यामुळे ना इतकं छान वाटतं ना. प्रत्येक वेळेस आपण ना आपल्या ॲक्शन क्लिक करत असतो. आपलं जे त्यावेळेचं जे आपण सेलिब्रेशन केलं आहे किंवा जे आपण क्षण असे एन्जॉय केलेले आहे ते आपण ना साठवू शकतो. तर हे सुंदर असे फोटो आम्ही काढले आणि ते पण कसे वाटले, माझ्या कुटुंबाचं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.